करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्यातर्फे उसगाव इथं आयोजित भव्य गडकिल्ले बनवणं स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ उत्साहात पार पडला. शिवकाळ आणि शिवस्मृती आजच्या पिढीत जिवंत ठेवण्याच्या उद्देशानं आयोजित या स्पर्धेला लहान मुलांसह युवकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. उसगाव मर्यादित करवीर तालुका शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं आयोजित भव्य गड किल्ले बनवणं स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ उत्साहात पार पडला. शिवकाळ आणि शिवस्मृती आजच्या पिढीत जिवंत राहाव्यात, मुलांना आपल्या गौरवशाली इतिहासाची प्रेरणा मिळावी यासाठी ही स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत तब्बल पस्तीस गट आणि मंडळांनी सहभाग घेत हुबेहूब गडकिल्ल्यांची अप्रतिम निर्मिती साकारली. पारितोषिक वितरण समारंभ उसगाव इथल्या मंगेश्वर मंदिरात झाला. या स्पर्धेत माने पार्क वेताळगड मंडळाला पहिलं, संघर्ष मित्रमंडळ प्रतापगड यांना दुसरं, शिवशक्ती तरुण मंडळाला तिसरं, तर जय शिवराय तालीम मंडळ रेडेकर गल्ली यांना चौथ्या क्रमांकाचं पारितोषिक मिळाल्याचं करवीर तालुका प्रमुख राजू यादव यांनी सांगितलं. या उपक्रमामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास आणि विचार आजच्या पिढीत अधिक दृढ होण्यासाठी हातभार लागल्याचं मत उपस्थितांनी व्यक्त केलं.